नाशिकरोडच्या त्या अपघातामुळे जन्मापूर्वीच बाळाचाही दुर्दैवी मृत्यू. नाशिक रोड येथील मुक्तिधाम परिसरात वाहतूक कोंडीमुळे मंगळवारी सायंकाळी अपघात घडला. त्यात पन्नास वर्षीय महिला व तिच्यासोबत असलेल्या गरोदर मुलगी हे रस्ता ओलांडत असताना बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणाऱ्या भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. त्यात पन्नास वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या अपघातात जखमी झालेल्या आठ महिन्याची गरोदर असलेली मुलगी शीतल प्रेमचंद केदारे, वय सत्तावीस, राहणार मखमलाबाद, नाशिक हिला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे शीतलचे बाळ उपचारादरम्यान दगावले आणि बुधवारी शीतलचाही मृत्यू झाला. शीतल ही आठ महिन्याची गरोदर होती. बाळंतपणासाठी ती माहेरी आली होती. घडलेल्या अपघाताबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिष गायकवाड करीत आहेत. A M P News, Nashik road.
Akshay media प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.